नमस्कार शेतकरी मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे सरसकट 2 लाखापर्यंत कर्जमाफ याची घोषणा झाली व त्यात ज्या शेतकऱ्यांचं कर्ज पुनर्गठित आहे व जे शेतकरी अनेक वर्षापासून थकीत आहे व ज्या शेतकऱ्यांना नव्याने 2024मध्ये कर्ज हे प्राप्त करायचं आहे खरीप हंगामासाठी व दुष्काळ पडल्यामुळे अनेक शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे, अशा 2016 पासून ते 2023 पर्यंत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे उचल करून थकीत झालेलं आहे अशा स्वरूपातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची संपूर्ण सखोल माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल, अनेक शेतकरी हा व्हिडिओ बघत आहे, पण शेतकरी मित्रांनो उजव्या साईडला खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व GR आपल्या चॅनलमार्फत आपण घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा मोठा हा गौप्यस्फोट झालेला आहे, त्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल व कशी मिळेल त्या संबंधित संपूर्ण घोषणा ही केलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण बघूया. तर चला व्हिडिओ समोर सुरू करूया. लोकसभा निवडणूक चालू झाली असून त्यात जोरदार प्रचार देखील सुरू असताना राहुल गांधी यांनी शेतकऱ्यांसाठी 5 महत्त्वाच्या गॅरंटीच्या घोषणा केल्या आहेत. तर त्या कोणत्या आहेत? पहिली आहे कर्जमाफीची. तर सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी कशी मिळणार आहे त्यासंबंधी संपूर्ण माहिती ही राहुल गांधी यांनी आपल्या भाषणामध्ये सांगताना सांगितली आहे. सरकार पैसे सर्वात जास्त कुठून ते सरकारला, तर ते येतात GST मधून. तर शेतकरी मित्रांनो, GST हे कुठून येते सरकारला पैसे? GSTचे सर्वात जास्त आपला शेतकरी, शेतमजूर, काबाड कष्टकरी, लहान दुकानदार, छोटे उद्योगपती यांच्याकडून हे कर्ज मिळते व बेरोजगार युवा देखील हा GST भरतो. त्यात 16 लाख करोड जर शेतकरी मित्रांनो 16 लाख करोड जर उद्योगपतीचं कर्ज हे माफ करू शकत असेल सरकार, तर आपल्या सामान्य कष्टकरी, गोरगरीब, काबाड कष्टकरी, कामकरी शेतकऱ्याचं कर्ज हे केव्हाही सरसकट माफ होऊ शकते, असं देखील भाषणामध्ये राहुल गांधी यांनी जोरदार अशी घोषणा केली आहे. सरकार जर म्हणत असेल की शेतकऱ्याचं कर्ज हे माफ होऊ शकत नाही किंवा माफ करू शकत नाही, तर सरकारने देशातील मोठमोठ्या उद्योगपतीचं कर्जसुद्धा हे माफ करू नये, असं देखील स्पष्ट राहुल गांधी यांनी भर सभेत सांगितलं. जर सरकार अरबपतीचं कर्ज 24 वर्षाचं कर्ज हे माफ करू शकत असेल तर तुम्हा सामान्य शेतकऱ्यांचं देखील कर्ज हे स्पष्ट माफ सरसकट होऊ शकते, असं देखील पहिल्या गॅरंटीमध्ये त्यांनी राहुल गांधी यांनी सांगितलं. त्यानंतर दुसरी कोणती गॅरंटी शेतकऱ्यांना दिलेली आहे? शेतकऱ्यांच्या मालाला कुठेच योग्य भाव हा मिळत नाही. कोणतंही राज्य असो, देशातील कोणत्याच राज्यामध्ये शेतकऱ्यांना योग्य माल घामाचा दाम हा मिळत नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने स्पष्ट म्हटले आहे की नियमानुसार MSP लागू केली जाऊ शकत नाही. पण राहुल गांधी यांनी दुसरी शेतकऱ्यांना गॅरंटी दिली की आमचं जर सरकार येईल तर MSP लागू केली जाईल व स्वामीनाथन आयोगसुद्धा स्वामीनाथन आयोगानुसार खरेदी विक्री हे शेतमालाची केली जाईल. पण शेतकरी मित्रांनो, मागचं सरकारनं आत्ताच्या सरकारमध्ये शेतकऱ्याचा हा चुरास होत राहिलेला आहे. सत्ता कोणाची असो, शेतकऱ्याचं स्मरण आहे. त्यानंतर राहुल गांधींनी तिसरी गॅरंटी शेतकऱ्यांना कोणती दिली? ती दिली पीक विम्यासंदर्भामध्ये. पीक विमा योजना यामुळे तुमचा शेतकऱ्यांचं नुकसान भरपूर होत आहे. त्यात पीक विम्यामध्ये 15 ते 16 कंपन्या आहेत. त्या कंपन्या सरकारला विमा योजनेचे पैसे देतो. त्या ज्या काही कंपन्या त्यांना सरकार विमा योजनेचे पैसे देते. गारपीट झालं, अतिवृष्टी झाली, पूर आला, दुष्काळ पडला, रोगाचा प्रादुर्भाव आला, संपूर्ण पिकाचं हे नुकसान आपल्या शेतकऱ्यांचं होत असतं. तर पीक विमा कंपनी तुम्हा शेतकऱ्यांना पैसे देत नाही नुकसान झालं तरी. तर विमा कंपनीचं काम काय? शेतकऱ्याचं रक्षण करणं, उद्योगपतीचं रक्षण करणं हे विमा कंपनीचं काम नाही, असं देखील स्पष्ट राहुल गांधी यांनी भर सभेमध्ये बोलताना सांगून हे तिसरी गॅरंटी दिली की आमचं सरकार येईन तर पीक विम्या संदर्भामध्ये तुम्हाला कष्टकरी, काबाडकरी, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांना पीक विमा 30 दिवसाच्या आत किंवा कमी अल्प कालावधीमध्ये तुम्हा शेतकऱ्यांना नुकसानीचा मोबदला आम्ही मिळवून देऊ. आणि चौथी गॅरंटी कोणती दिली आहे शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी? जसा आपल्या शेतकऱ्यांचा कांदा हा विक्रीस तयार होतो तसं सरकार हे आयात निर्यातीचं धोरण राबवून शेतकऱ्याचा कांदा हा भाव पाडून टाकतो व त्यात आपल्या शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होतं. जर आमचं सरकार येईल तर तुमच्या कांद्याला घामाचा दाम देऊ व आयात निर्यात धोरण हे शेतमालाला योग्य भाव मिळेल असे राबवू, असं देखील मत राहुल गांधी यांनी बोलताना सांगितलं. आणि शेवटी पाचवी गॅरंटी कोणती दिली? GSTची दिली. GST यामुळे शेतकऱ्याच्या निविष्ठावर टॅक्स लागत आहे. कारण प्रत्येक कोणतंही आपण शेती उपयोगी जर साहित्य घेतलं त्याच्यावर GST भरल्याशिवाय आपल्याला कोणतं साहित्य भेटत नाही. तर या GSTचा अभ्यास करू जर आमचं सरकारी आणि एक टॅक्स करू, कोणताही एक टॅक्स आम्ही निर्माण करू, आमच्या पूर्ण एकच निर्णय असेल की या GSTमध्ये कोणताही शेतकरी कुठे सापडला नाही पाहिजे व त्यांना GSTचा कोणताही एकही रुपया भरावा लागला नाही, असं देखील राहुल गांधी यांनी बोलताना सांगितलं. आता भाषण करताना संपूर्ण कोणताही पक्षी असो तो आपली बाजू धरून सांगत असतो, पण सत्तेवर जसे काही विराजमान झाले तर यांच्या नियम अटी शर्ती हा सर्व लागू होतात. सरकार कोणाचं येवो, फक्त शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी हे करायला पाहिजे, जशी घोषणा देत आहे त्या संबंधित. आता यांचं सरकार नाही म्हणून हे घोषणा देतात. जर हे सरकारवर विराजमान झाले तर त्यानंतर कुठं पत्ता पलटते की काय असं देखील सामान्य शेतकऱ्यांना वाटत राहते. कर्जमाफी ही झालीच पाहिजे. जर 16 लाख करोड उद्योगपतीचं कर्ज हे माफ होऊ शकते तर आपल्या सामान्य शेतकऱ्याचं कर्ज हे सरसकट का माफ होऊ शकत नाही, असं देखील राहुल गांधी यांनी भर सभेमध्ये बोलताना सांगितलं आणि हे सत्य आहे. जर सरकार जर त्यांचं आलं तर ते करू शकेल किंवा नाही करू शकेल तो नंतरचा भाग आहे, पण त्यांनी बोलताना हा विषय मांडला. जर आता सरकार हे कोणतं जर आलं, जर इतकाला कर्ज 16-16 करोड जर उद्योगपतींचं कर्ज जर माफ करत असेल तर आपल्या सामान्य 2 ते 3 लाख रुपये कर्जाची उचल करण्या शेतकऱ्यांचं कोणत्याही सरकारला माफ करणे सहज शक्य आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ कसा आवडल्यास तुम्ही शेअर करा, कमेंट करा किंवा व्हिडिओ कसा वाटला तर, आणि या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.